ऐकासारखी गोष्ट आहे. माझं शिक्षण कोल्हापुरात झालं आहे, त्याच्यामुळं माझं आणि कोल्हापूर या शहराचं नातं वेगळं आहे. इथं शिकल्यामुळं मग इथली कारखानदारी, इथली शेती, सगळे व्यवसाय, दूध व्यवसाय, बँका, मग त्यावेळेस मलाही वाटायचं आपल्या भागात होईल का, आणि योगायोगानं मी गावाकडे गेल्यावर हे सगळ्या गोष्टी माझ्या भागात केलेल्या आहेत. आणि त्याचाच अनुभव म्हणून माझ्या नेत्यांनी, अजितदादांनी, आमचं महायुतीचं सरकार आल्यामुळं सहकार खात्याची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. आता ही जबाबदारी दिल्यामुळं देशामध्ये देखील नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज देशामध्ये काम करतायत. ह्या खात्याची निर्मिती केंद्रामध्ये करून त्याचे प्रमुख अमितभाई शहाला दिलेला आहे. अमितभाई शहा देखील ह्या सहकारी चळवळीतूनच त्यांचं नेतृत्व तयार झालेलं आहे. तेही तिथल्या जिल्हा बँकेचे दहा वर्षे चेअरमन होते. योगायोगानं आता या सहकारी चळवळीमुळं महाराष्ट्राची देशात नाही तर जगात ओळख आहे.